नमस्कार. सध्या MCC all India कोटाची नोटीस आलेली आहे. रजिस्ट्रेशन अगदी काही दिवसांमध्ये सुरू होत आहेत. पण आपण MBBS BDS साठी MCCचं रजिस्ट्रेशन करायला पाहिजे का, किंवा एखादा दुसरा कोटा आपल्या स्कोअरनुसार आपल्यासाठी सेफ ठरू शकतो, हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघतोय. सुरुवातीला आपण MCC all India कोटाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. महत्वाचा विषय येतो की सर, रजिस्ट्रेशनसाठी किती खर्च लागेल? म्हणजे स्कोअरचा विचार तर नंतर करतात, पण रजिस्ट्रेशनसाठी नेमका किती खर्च लागू शकतो? बघा, तुम्ही जर का जनरल किंवा EWS मध्ये असाल तर आपल्यासाठी 1000 रुपये एवढी नॉन रिफंडेबल रजिस्ट्रेशन फी MCC ला पडू शकते जनरल आणि EWS वाल्यांसाठी. आणि सोबतच जर आपल्याला फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस चॉईस फिलिंग करायचे असतील, एम्स जिपमर चॉईस फिलिंग करायचे असतील, तर यामध्ये आपल्याला 10,000 रुपये एवढं रिफंडेबल डिपॉझिट पे करावं लागतं. तर हे सगळं मागच्या वर्षीचं आहे, 2024चं. या वर्षीचा नेमका काय रूल येतो तर हे अजून बघणं बाकी आहे, पण यामध्ये काही चेंजेस होणार नाहीत. तर हे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजसाठी झालं आणि जनरल कॅटेगरीसाठी. आता जर समजा तुम्ही SC मध्ये असाल, ST मध्ये असाल, OBC मध्ये असाल किंवा PWD मध्ये असाल तर आपल्यासाठी 500 रुपये एवढा रजिस्ट्रेशन खर्च आहे आणि सोबतच जे डिपॉझिट आहे तर ते 5000 रुपये पडतं. तर हे सगळं गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी येतं. पण आता समजा आपल्याला डीम्ड कॉलेजेसचं Counselling करायचं, कॅटेगरी कोणतीही असो, डीम्ड कॉलेजेससाठी वेगवेगळ्या रजिस्ट्रेशन फी त्या ठिकाणी नाहीत. एकच रजिस्ट्रेशन फी पडते 5000 रुपये सर्वांसाठी, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल आणि तुम्हाला जर का डीम्ड कॉलेजमध्ये जर जायचं असेल तर. ओके, डीम्ड कॉलेजमध्ये सर्व कॅटेगरीसाठी 5000 रुपये रजिस्ट्रेशन आणि 2 लाख रुपये डिपॉझिट पे करावं लागतं. तर हे कशासाठी? तर हे आपल्या डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी सर्वांसाठी सारखंच आहे. ओके, तर तुम्हाला 2,05,000 रुपये पे करावे लागतील MCC ला. आता बघूया की नेमकं रजिस्ट्रेशन कुणी करावं, कुणी या Counselling चा विचार करावा. ठीक आहे, याला आता थोडं बाजूला घेतोय मी, कारण हे आपल्या सध्या आता रजिस्ट्रेशनचा खर्च आपल्याला समजला. यामध्ये जर ऑल इंडिया Counselling करायची असेल तर आपण विद्यार्थ्यांचे थोडे ग्रुप करूया. पहिला टाईप असा आहे की ज्यांचा नीटचा स्कोअर जो आहे तर तो खूप हायर लेवलला आहे आणि त्यांना 100% अशी गॅरंटी आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांना गव्हर्नमेंट MBBS college मिळू शकतं किंवा गव्हर्नमेंट BDS college महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. अशी जर तुम्हाला गॅरंटी असेल, तुम्ही सेफ झोनमध्ये आहात, खूप तुमचा स्कोअर खूप चांगला आहे, तर अशा वेळेस तुम्ही MCCच्या Counselling चा विचार करू शकता. तर हा झाला विद्यार्थ्यांचा पहिला प्रकार, स्कोअर खूप हायर लेवलला असणार आहे. आता दुसरा टाईप नेमका कोणता? तर यामध्ये असे विद्यार्थी येतील की ज्यांचं बजेट खूप चांगलं आहे. जर MBBS तुम्हाला करायचंय आणि MBBS साठी तुमची साधारण एक 20 लाख पर इयर ते 27 लाख पर इयरची तयारी असेल तर आपण MBBS साठी MCCच्या डीम्ड Counselling चा विचार करायला पाहिजे. सोबतच जर आपल्याला BDS करायचंय आणि आपली तयारी ही 4 ते 7 लाख पर इयरची आहे BDS साठी, तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा MCCच्या डीम्ड कॉलेजेसचा विचार करायला पाहिजे. तर हे दोन विद्यार्थ्यांचे ग्रुप की जे MCCचा Counselling चा विचार सध्या करू शकतात. पण अजून एक तिसरा टाईप आहे की यामध्ये बनतो आणि तो दरवर्षी असतो, पण यांचा काही जास्त उपयोग होत नाही. हा पहिला टाईप, हा दुसरा टाईप आणि आता 3 नंबरचा जो विद्यार्थ्यांचा टाईप आहे की जे फक्त प्रयोग करत असतात, लागलं तर लागलं, नाही लागलं तर नाही लागलं, रजिस्ट्रेशन फीज वाया जाणार आहे, Counselling फीज वाया जाणार आहे. तुमचा स्कोअर जस्ट क्वालिफाय जरी असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही, आपण MCCचं Counselling करून तर बघू काय होतं, तर तुम्ही जर या प्रकारात येत असाल, करून बघू या प्रकारात जर तुम्ही असाल तर नक्कीच तुम्ही MCCच्या Counselling चा विचार करू शकता. लक्षात घ्या, MCC मध्ये BMS, BHMS college येत नसतात. हा कोटा फक्त MBBS, BDS साठी आहे. Government colleges, deemed universities, AIIMS, JIPMER. पहिला प्रकार स्कोअर खूप हाय हाय पाहिजे. दुसरा प्रकार, जर स्कोअर नसेल तर तुमचं बजेट खूप चांगल्या लेवलचं पाहिजे. तिसरा प्रकार प्रायोगिक तत्वावर करणारे की सर मिळालं तर मिळालं आणि नाही मिळालं तर रजिस्ट्रेशन फी गेली ती चालते, Counselling फीज वाया गेली तरी चालते. तुम्ही यापैकी एखाद्या प्रकारात येत असाल तर नक्कीच MCCचा विचार करा. आता दुसरा आहे आपला CET सेलचा स्टेट कोटा. बघा, आजची 13 जुलै आहे, आतापर्यंत महाराष्ट्रानं आपलं नोटिफिकेशन काढलेलं नाही. तुम्ही जर उशिरा व्हिडिओ बघत असाल तर कदाचित नोटिफिकेशन आलेलं असेल. मग स्टेट कोटासाठी आपण MBBS, BDSचं वेगळं रजिस्ट्रेशन करायचं असतं का? नाही. काय होतं, जेव्हा आपण महाराष्ट्राचे स्टेटचे रजिस्ट्रेशन सुरू होतील तर हे ऑल कोर्सेससाठी सुरू होतात. आता ऑल कोर्सेस कोणते? यामध्ये आपलं MBBS पण इन्क्लूड राहील याच रजिस्ट्रेशनमध्ये, BDS सुद्धा होईल, त्यानंतर BMS चं रजिस्ट्रेशन त्याच फॉर्ममध्ये, एकाच फॉर्ममध्ये असतं. यामध्ये BHMS सुद्धा इन्क्लूड होतं आणि बाकीचे जे अलाइड कोर्सेस असतात, जसं समजा BPTH, occupational therapy वगैरे सगळं, तर हे सगळं एका रजिस्ट्रेशनमध्ये इन्क्लूड होतं. आता जसं आपण इकडं फीस पाहिली की किती फी पडते, तर इकडं किती फी पडते, तर याचं स्टेट कोटाचं रजिस्ट्रेशन 1000 रुपये एवढा खर्च मागच्या वर्षी होता. आणि जर मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची असेल तर आपल्याला 1000 रुपये प्लस 5000 रुपये असे 6000 रुपये एकत्रित पे करावे लागायचे. आता जर मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची आपल्याला कोणत्याही कोर्सला यापैकी, तर आपलं 6000चं रजिस्ट्रेशन असायला पाहिजे. जर स्टेट कोटाची ऍडमिशन करायची तर 1000 मधून होऊन जाईल, पण यामध्ये 1000 मध्ये आपल्याला मॅनेजमेंटचे चॉईसेस टाकता येत नसतात. आता प्रश्न असा आहे की मग आपण Counselling आपल्या स्कोअरनुसार कोणतं करायला पाहिजे? बघा, तुमचा स्कोअर या दरम्यान आहे, हायर स्कोअर आहे तर तुम्ही याचा विचार करा. तुमचं बजेट चांगलं आहे, तुम्ही MCCचा विचार करा, पण तुम्ही फक्त प्रायोगिक तत्वावर करताय, करू शकता. मग आता स्टेट कोटाचं रजिस्ट्रेशन कोणी करावं? जेवढे पण नीट देणारे विद्यार्थी आहे, माझं असं एक मत आहे की सर्वांनी स्टेट कोटाचं रजिस्ट्रेशन करायलाच पाहिजे. कारण स्टेट कोटामध्ये जर आपण असेल, MCCचं जरी केलं, आपला जर नंतर विचार बदलला MCCचा, तर स्टेट कोटामध्ये नंतर सुद्धा आपण येऊ शकतो. तर त्यामुळे स्टेट कोटाचं रजिस्ट्रेशन सर्वांनी करा.
MCC वर नाही केलं केलं तरी सुद्धा इकडे तुम्ही करायला विसरू नका. तुम्ही जर समजा क्वालिफाय जरी नसाल तरी सुद्धा सीईटी सेलचा स्टेट कोटाचं रजिस्ट्रेशन करू शकता. फिजिओथेरपी आणि दुसरे अलाइड कोर्सेस जे, तर त्याचे चॉईसेस आपल्याला नॉन क्वालिफाईड मुलांना सुद्धा करता येत असतात. तर त्यामुळं तुमचे मार्क्स 1 आहे, 0 आहे, तरी सुद्धा तुम्ही सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन अलाइड कोर्सेससाठी करू शकता, या बाकीच्या कोर्सेस साठी नाही. आता MBBS साठी, BDS साठी तर हे तुम्ही हाताशी ठेवायलाच पाहिजे. BMS, BHMS चा विषयच नाही. आता यानंतर तिसरा जो प्रकार येतो काउन्सिलिंगचा की कोणतं रजिस्ट्रेशन, तर ते आहे अदर स्टेटचं Counselling MBBS BDS साठी. आता MBBS BDS साठी अदर स्टेट Counselling करत असताना आपण कोणकोणत्या स्टेटचा विचार करायला पाहिजे? बघा, आम्ही जिजाऊ अकॅडमीमध्ये जे Counselling करतो तर ते UP MBBS करतो. याचं रिझन असं की या UP MBBS मध्ये कुठल्याही प्रकारचा मॅनेजमेंट कोटा नाही, एकही रुपया अगोदर कुणालाही आपल्याला द्यायचं काम पडत नाही. खूप सेफ मध्ये हे सगळं Counselling करता येतं. आपले पैसे आपल्याजवळ राहतात. अलॉटमेंट झाल्याच्या नंतर कॉलेज त्या नोडल सेंटरवर जाऊन आपल्याला चलान, DD सगळं नेऊन द्यावं लागतं, नंतर जॉईनिंग होतं. तर त्यामुळं फ्रॉड 0%. आणि म्हणूनच आम्ही जिजाऊ अकॅडमी थ्रू UP MBBS जास्त प्रेफर करतो, कारण इतर राज्यांमध्ये जे मॅनेजमेंट कोटा आहे तर थोडं वेगवेगळ्या बातम्या नंतर सुद्धा ऐकायला मिळतात. तर हे UP MBBS तुम्ही सुद्धा प्रेफर करायला पाहिजे. आमचे UP MBBS चे सध्या Counselling चे रजिस्ट्रेशन घेणं सुरू आहे. तुम्ही 8459818923 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि आमचं UP Counselling join करायचा विचार करू शकता. UPचा एक ग्रुप आहे, महाराष्ट्रातील मुलांची महाराष्ट्रातच ओळख होऊन जाऊ शकते. याचा फायदा तुम्हाला नंतर सुद्धा होऊ शकतो. नंबर 2, तुम्ही हाताशी ठेवा कर्नाटक. आता कर्नाटकचे जे रजिस्ट्रेशन आहे तर ते संपलेले आहे, पण अजून सुरू होऊ शकतात, शेड्यूल एक्सटेंड होऊ शकतं. या कर्नाटकसाठी स्कोअर जो आहे तर तो खूप हायर लेवलला पाहिजे, पण कर्नाटकमध्ये मॅनेजमेंटच्या पण ऍडमिशन होतात कमी स्कोअरला, जस्ट क्वालिफायला पण होतात, पण बजेट हे 91 CRच्या वरच जातं. जर तुमचं तेवढं बजेट असेल तर नक्की कर्नाटकचा विचार करा. आता आम्ही कर्नाटकचं MBBSचं Counselling करत नाही, पण BMSचं करतो. तुम्ही कर्नाटक BMS असा मेसेज करा, पण रजिस्ट्रेशन संपलेले आहे सध्या ऑनलाईनचे. यानंतर तुम्ही यामध्ये तेलंगणा किंवा आंध्र या Counselling सुद्धा अदर स्टेटच्या करू शकता MBBS साठी. आता BDS साठी एक महत्वाचा विषय येतो की तुम्ही MPचं BDS Counselling करू शकता, पण या MP BDS Counselling चा निर्णय सध्या घेऊ नका. आमचे सध्या ते रजिस्ट्रेशन सुरू पण नाही. जेव्हा सुरू होतील मी एक अपडेटेड व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल, तर तेव्हा तुम्ही ते MP BDS join करू शकता. आज आपण थांबूया. Okay, bye.